Nalini's Kitchenमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दुधीचे थालीपीठ. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. खिसलेला दुधी, बारीक चिरलेला कांदा, बेसनचं पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचे पीठ, आले लसूण पेस्ट, धनेपूड, जिरेपूड, तांदळाचे पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, तिखट. मी इथे एक परात घेतलेले आहे. आता आपण थालीपीठसाठी पीठ मळून घेऊया. पहिल्यांदा आपण दुधी किसलेला घेऊया. गव्हाचे पीठ एक वाटी, ज्वारीचे पीठ एक वाटी, तांदळाचे पीठ अर्धी वाटी, बेसनचे पीठ अर्धी वाटी, धनेपूड एक चमचा, जिरेपूड एक चमचा, तिखट चवीनुसार, बारीक चिरलेला कांदा, आले लसूण पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरते मीठ. हे सगळं आपण मळून घेऊया. थालीपीठचे पीठ इथं मळून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ करून घेऊया. मी इथं सुती कापड ओला करून घेतलेला आहे. आता आपण थालीपीठ करून घेऊया. थोडंसं पाणी लावूया. व गोळा असा पसरून घेऊया. हाताला पाणी लावून घेतल्यामुळे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. थालीपीठ इथं थापून झालेलं आहे. आता भाजून घेऊया. मी इथे एक पॅन घेतलेला आहे. आता आपण थालीपीठ भाजून घेऊया. थोडंसं पाणी लावूया.
तेल थोडंसं टाकूया व खरपूस भाजून घेऊया. दुधीचे थालीपीठ इथं भाजून झालेले आहेत. आता काढून घेऊया. दुधीचे थालीपीठ इथं तयार झालेले आहे. तुम्ही दही किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. अशाच माझ्या झणझणीत व चटपटीत रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.